सर नमस्कार.
नमस्कार.
सर, ह्याविषयी आज आमदार महोदयांनी काय सल्ला दिलेला आहे?
आज आपला माझी वसुंधरा हा कार्यक्रम शासनाच्या मार्गदर्शनाप्रमाणे तसं माननीय आयुक्त अनिल कुमार पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण पार पाडलेला आहे. असा हा कार्यक्रम आपण सप्ताहभर घेणार आहे आणि मात्र फक्त सप्ताहभर कार्यक्रम राबवून आपलं काम संपणार नाही आहे, तर वर्षभर आपण असे कार्यक्रम राबवून शहर स्वच्छ करायची आपली जबाबदारी आहे, ती आपण पार पाडणार आहे. माझी नागरिकांना एवढीच विनंती आहे, महापालिका तर त्यांचं काम करणारच आहे, परंतु आपणही आपली काहीतरी जबाबदारी आहे असं नागरिकांनी वागलं तर जास्त बरं होईल. कारण प्लॅस्टिकच्या थैल्या रस्त्यावर फेकणे, रस्त्यावर थुंकणे, घाण कुठेही फेकणे ह्या ज्या सवयी आहे या सवयी नागरिकांनी पण बंद केल्या पाहिजे. महापालिका तर त्यांचं काम करणारच आहे. आता राहिला विषय पापडी तलावातील
पानवेली.
पानवेलींचा, तर पानवेलींसाठी आमचं मशीन आहे. त्याबद्दल माननीय आयुक्त महोदयांनी 2-3 दिवसापूर्वीच संबंधित विभागाला सूचना दिलेल्या आहे. त्याप्रमाणे सर्व ठिकाणी आमचं कामकाज चालूच आहे पानवेली काढण्याचं. तसं हळूहळू प्रत्येक ठिकाणचं काम पूर्ण होतं आहे, त्याप्रमाणे पापडी तलावाचे काम पूर्ण होईल आणि पानवेली नक्कीच निघतील असा मला विश्वास आहे. माझ्याकडे बघायला गेलं तर जसं पर्यावरण विभागच आहे, हा सार्वजनिक आरोग्य विभाग साफसफाई यांचा विषय असतो. मात्र माननीय आयुक्त महोदयांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे हे सर्व कामकाज होत आहे. माननीय आयुक्त महोदयांनी काल आपल्याला याच्यात सांगितलेलंच आहे की आम्ही कापडी पिशव्या दुकानदारांना पुरवणार आहे, की लोकांची जेणेकरून प्लॅस्टिकच्या पिशव्या वापराची सवय बंद होईल. आणि ही अतिशय चांगली संकल्पना आहे. आजपर्यंत कोणत्याही महापालिकेने अशी संकल्पना राबवलेली नाही आहे की दुकानदाराकडून 10 रुपये जास्त घ्यायचे, दुसऱ्या दिवशी तो कापडी पिशवी घेऊन आल्यावर त्याला 10 रुपये परत द्यायचे. म्हणजे याच्यात नागरिकांना काहीच खर्च येणार नाही आहे. त्याला त्याचा पिशवी पण मिळणार आहे आणि त्याचे 10 रुपये पण परत मिळणार आहे. अशी नाविन्यपूर्ण संकल्पना माननीय आयुक्त महोदयांनी सांगितलेली आहे. हे आजपर्यंत कोणत्याही महापालिकेने राबवलेली नाही. आणि नागरिकांना आमची हीच विनंती आहे महापालिकेच्या वतीने, या बाबतीत आपण स्वतःही सहकार्य करावं, जास्तीत जास्त प्लॅस्टिक वापर बंद करावा, ही आमची विनंती आहे.